हा मित्रांनो, आपण एखाद्याला सहकार्य करत असताना निस्वार्थ भावनेनं, निसंकोचपणे, मानवतेच्या दृष्टिकोनाने, हृदय अंतःकरणापासून जेव्हा आपण एखाद्याला सहकार्य करतो, आणि आजपर्यंत मी व्यक्तिशः स्वतः करत आलो आहे, आणि हे करत असताना खूप वेगवेगळ्या विचारांची आणि वेगवेगळ्या मतांतरांची माणसं मिळतात. काही माणसं स्पष्टवादी असतात आणि काही माणसं तर आपल्या पश्चात, आपल्या अनुउपस्थितीमध्ये आपल्याबद्दल तर्कवितर्क लोक आणि लोकांची चर्चा करत असतात. कारण समोरासमोर बोलण्याची त्यांच्यामध्ये क्षमता नसते, कुवत नसते. आता हो, ही क्षमता, ही कुवत, हे खरंच मी अशा लोकांसाठी सुसंस्कृत असे शब्द वापरतोय.